नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पहिला सांगतो की काही मुद्दे रिपीट होत आहेत, तर रिपीट का होत आहेत, तर ते जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही, त्या मुद्द्यांना न्याय मिळत नाही, त्या मुद्द्यांचा न्याय निवाडा होत नाही, तोपर्यंत ते मुद्दे रिपीट घेतले पाहिजेत आणि तोपर्यंत रिपीट घेतले घ्यावे लागणार आहेत जोपर्यंत त्या सरकारला जाग येत नाही, हे सरकार त्याच्यावरती गांभीर्याने विचार करत नाही तोपर्यंत ते रिपीट घ्यावे लागणार आहेत. आणि आजही एक दोन मुद्दे त्यात रिपीट येणार आहेत, त्याच्यामुळे चुकीचे कमेंट करू नका. तर आजचा मुद्दा किंवा आजचा व्हिडिओ कशावरती आहे, तर अर्थसंकल्प जे सत्तावीस तारखेपासून सत्तावीस जूनपासून जे अर्थसंकल्प सुरू होणार आहे त्याच्यासाठी आहे. म्हणजे महाराष्ट्राचं जे अर्थसंकल्प चालू होणार आहे तर त्याच्यासाठी आहे. अर्थसंकल्प चालू होणार आहे, परत बजेट मांडलं जाणार आहे अठ्ठावीस तारखेला. तर त्या बजेटमध्ये आपल्याला वाटा असला पाहिजे, आपल्याला भरघोस निधी मिळाला पाहिजे, यासाठी आजचा व्हिडिओ. कारण का हिवाळी अधिवेशन झालं होतं दोन हजार चोवीसला जानेवारी फेब्रुवारीमध्ये, त्यावेळेला आपल्या अर्थमंत्र्यांनी दिव्यांगांसाठी एक रुपयाही दिला नव्हता. तर ते तशीच चूक आताही होऊ नये म्हणून आधीच कल्पना देण्यासाठी आजचा व्हिडिओ. आणि हे पाच मुद्दे जे या अर्थमंत्र्यांनी असतील, मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी काळजीपूर्वक त्या अर्थसंकल्पात टाकावेत. अर्थसंकल्प अठ्ठावीस तारखेला मांडला जाणार आहे अधिवेशनामध्ये, तर या अधिवेशनामध्ये हे कमीत कमी हे पाच मुद्दे दिव्यांगांसाठी असले पाहिजेत आणि त्या पाच मुद्द्यांसाठी भरघोस निधी असला पाहिजे. तर पहिला मुद्दा आमचा हा आहे की पहिला तीन हजार पेन्शन झाली पाहिजे, कारण तुम्ही त्याची आयुक्त, आपले दिव्यांगांचे आयुक्त आहेत, त्यांनी गोष्ट त्यांनी मान्य केलं होतं की तीन हजार दे पेन्शनही दिली पाहिजे, त्याला मंजुरीही मिळाली होती मार्चमध्ये, या दोन हजार चोवीसच्या मार्चमध्ये. पण ती कुठे अडक अडकली, कुठे काय झालं याचा विचार करायचा किंवा याच्या याला पैसे कमी पडले काय काय, हे सगळं सर्वस्वी विचार या अर्थमंत्र्यांनी करायचा आणि या येणाऱ्या बजेटमध्ये त्याला एक भाग द्यायचा आहे. बजेट तीन हजार पेन्शनसाठी प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला तीन हजार पेन्शन आली पाहिजे आणि ती मासिक आली पाहिजे, म्हणजे दर महिन्याला आली पाहिजे, तीन महिन्यातून एकदा येते ती न येता दर महिन्याला आली पाहिजे. दुसरा आमचा मुद्दा होता की जसं महिलांना अर्ध तिकीट केलंय तसं पूर्ण दिव्यांगांना, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात फिरायचं असेल तर महाराष्ट्राची बस कुठेही जाऊ दे, म्हणजे महामंडळाची बस जर कर्नाटकात जात असेल, गोव्याला जात असेल, गुजरातला जात असेल किंवा अन्य राज्यामध्ये एम पीमध्ये इकडे तिकडे जात असतील, तर त्या पूर्ण जर महाराष्ट्राची बस कुठेही प्रवास करत असेल तर त्या बसमध्ये प्रवास करताना प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला एकवीस प्रकारच्या दिव्यांग व्यक्तींना पूर्ण सवलत फ्री दिली पाहिजे, म्हणजे पूर्ण एस टी प्रवास फ्री दिला पाहिजे. आणि जर ती व्यक्ती पासष्ट टक्क्याच्या वरती दिव्यांगत्व असेल त्या व्यक्तीला, तर त्या व्यक्ती त्याच्या व्यक्तीसोबत येणाऱ्या व्यक्तीला पंच्याहत्तर टक्के सूट तिकिटात ही दिलीच पाहिजे. जसं गुजरात देते, जसं पंजाब देते, जसं हरियाणा देते, जसं दिल्ली देते, जसं यू पी देते, जसं राजस्थान देते, जसं तमिळनाडू देते, जसं बिहार देते, या सगळे राज्य ते देत आहेत, पण आपलं महाराष्ट्र तेवढं देत नाही आहे. ही खंत आहे.
एवढं च-, चांगले विचार करणारे सत्ताधारी असू देत किंवा मंत्रिमंडळ असू देत, तर याच्याकडे ती लक्ष कोणाचंही गेलं नाही, हे खंत आहे. तिसरा मुद्दा आमचा हा आहे की तिसरा मुद्दा हा आहे की जे रिक्षा ई रिक्षाचं फॉर्म भरून घेतलं होतं ई रिक्षाचं फॉर्म भरून घेतलं होतं त्यातल्या फक्त एक टक्के लोकांनाच रिक्षा मिळालेल्या आहेत. तर ज्या ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलं होतं आणि ज्यांचं ज्यांचं अजून पेंडिंग दाखवतं त्या सगळ्यांना ई रिक्षा लवकरात लवकर प्रोव्हाइड करावी, जेणेकरून त्यांचा छोटा मोठा बिझनेस सुरू होईल. आणि ज्यांना संधी मिळाली नव्हती त्यांनाही फॉर्म भरण्याची संधी तुम्ही लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी. हा आमचा तिसरा मुद्दा. आणि चौथा मुद्दा हा आहे की चौथा मुद्दा हा आहे कर्ज, जे तुम्ही इतर मागासवर्गीयांना इतर मागासवर्गीय महामंडळातून बाकीच्यांना कर्ज देता, ओबीसी असतील, एस सी, एन टी लोकांना जे कर्ज देता, तर ते पाच लाख घेऊ देत किंवा दहा लाख घेऊ देत, त्यांना बिनव्याजी कर्ज देता तुम्ही. आणि दिव्यांगांना मात्र पाच लाख जरी कर्ज घ्यायचं असेल तर त्याला सहा टक्के व्याजदर लावलं जातं, दहा लाख घ्यायचं तर आठ टक्के कर्ज लावलं जातं आणि दहा लाखाच्या वरती घ्यायचं असेल तर बारा चौदा टक्के व्याजदर लावलं जातं. तर हे पूर्ण बंद होऊन जसा त्यांना न्याय दिला जातो समान इतर मागासवर्गीय असतील, S C, N T, O B C यांना बिनव्याजी कर्ज दिलं जातं. अण्णासाहेब चौगुले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून ओपनमधल्या मधल्या लोकांना दिलं जातं. तर तसाच दिव्यांगांनाही बिनव्याजी कर्ज दिलं पाहिजे आणि त्याला सबसिडी कमीत कमी चाळीस टक्के सबसिडी दिली पाहिजे. हा चौथा मुद्दा होता. आणि पाचवा मुद्दा आमचा हा होता की शिक्षण पूर्ण फ्री झालं पाहिजे. दिव्यांगांचं शिक्षण पूर्ण पहिली ते त्याला कितीपर्यंत शिकायचं असेल तिथपर्यंत शिक्षण त्याचं फ्री झालं पाहिजे, एज्युकेशन फ्री झालं पाहिजे. त्याची एक्झाम फी असेल, त्याची कॉलेज फी असेल, त्याचे बाकीचे काही स्टेशनरीची फी असेल, सगळी फी त्याची फ्री झाली पाहिजे. एक विनंती होती. तर हे पाच मुद्द्यांसाठी अर्थमंत्र्यांनी भरघोस निधी द्यावा ही नम्रतेची विनंती होती. कारण जोपर्यंत त्याला निधी येणार नाही तोपर्यंत <clears throat> दिव्यांगाला न्याय मिळणार नाही. आणि निधी असेल तरच आयुक्त असतील किंवा जिल्हाधिकारी असतील किंवा कलेक्टर असतील किंवा बाकीचे जे कोणी संबंधित मंत्री असतील तर ते दिव्यांगांवरती खर्च करू शकतात. जोपर्यंत निधीच तिथं येणार नाही तर तोपर्यंत ते काहीच करू शकत नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री असतील एकनाथजी शिंदेजी, दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार, अर्थमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तिघांनाही नम्रतेची विनंती आणि बाकीचे मंत्रिमंडळ म्हणजे एकोणीस एकोणतीस मंत्री असतील बाकीचे, तर या सर्वांना नम्रतेची विनंती होती की यांनी सगळ्यांनी या अर्थसंकल्पामध्ये ही पाच मुद्दे घालून त्याला भरघोस असा निधी द्यावा आणि एका गरीब दिव्यांगाला, एका काहीतरी करू पाहणाऱ्या दिव्यांगाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा ही विनंती करतो. आणि जर बाकीच्याही दिव्यांगांना विनंती करतो की तुम्हाला आणि यात काही मुद्दे सुचत असतील तर सांगा. अजून बजेट यायला दहा आठ दहा दिवस आहेत तोपर्यंत आणि आपण व्हिडिओ बनवू आणि सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.